नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर MHADA Mumbai लॉटरीमधील पहाडी गोरेगाव येथील तीनशे बत्तीस विजेत्यांची हक्काच्या घराची प्रतीक्षा संपली आहे. म्हाडाच्या पंचतारांकित गृह प्रकल्पातील इमारतीला अखेर निवासी दाखला प्राप्त झालेला आहे. तर म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या गोरेगाव पहाडी येथील पहिल्या वाहिल्या पंचतारांकित गृह प्रकल्पातील घरांसाठीच्या तीनशे बत्तीस विजेत्यांची घरांची जी प्रतीक्षा होती ती अखेर संपलेली आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या गोरेगाव पहाडी येथील पहिल्या वाहिल्या पंचतारांकित गृहप्रकल्पासाठी घरांसाठीची तीनशे बत्तीस विजेत्यांची जी घराच्या ताब्यासाठी प्रतीक्षा होती ती अखेर संपली. उच्च आणि मध्यम गटासाठीतील तीनशे बत्तीस घरांचा समावेश असलेल्या पस्तीस मजली इमारतीला अखेर बुधवारी म्हाडाकडून निवासी दाखला म्हणजेच ओ सी प्राप्त झाला आहे. निवासी दाखला प्राप्त झाल्याने घरांचा ताबा देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानुसार येत्या काही दिवसातच तीनशे बत्तीस विजेत्यांना घरांचा ताबा देण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. पहाडी गोरेगाव येथील भूखंड अ आणि ब येथे एकूण सात हजार पाचशे घरे बांधण्याचा निर्णय मुंबई मंडळाने घेतला. त्यानुसार तीन हजार पंधरा घरांच्या बांधकामाला सुरुवात करून त्यापैकी अत्यल्प गटातील एक हजार नऊशे सत्तेचाळीस घरांची सोडत दोन हजार तेवीसमध्ये काढून या घरांचा ताबा दिला. तर मंडळाच्या या तीन हजार पंधरा घरांमध्ये उच्च आणि मध्यम गटातील तीनशे बत्तीस घरांचाही समावेश होता आणि मागील काही वर्षांपासून या घरांचे काम सुरू होते. या घरांसाठी निर्माणाधीन प्रकल्पांतर्गत दोन हजार चोवीसमध्येच सोडत काढण्यात आली होती. सोडत काढण्यात आलेल्या घरांचा हा प्रकल्प म्हाडाचा पहिला वहिला पंचतारांकित प्रकल्प आहे. मुंबईतील म्हाडाची ही सर्वाधिक उंच पस्तीस मजल्यांची इमारत आहे. मात्र या प्रकल्पात पहिल्यांदाच म्हाडाकडून जलतरण तलाव, व्यायामशाळा, योगा केंद्र, पोडियम वाहनतळ, क्लब हाऊस अशा सुविधा पुरविण्यात आल्या आहेत. त्यामुळे या घरांच्या सोडतीला इच्छुकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. दरम्यान सोडत काढतानाच मुंबई मंडळाने या घरांचा ताबा जून दोन हजार पंचवीसपर्यंत देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार अखेर आता या घरांचा समावेश असलेल्या पस्तीस मजली इमारतीला बुधवारी MHADA प्राधिकरणाकडून निवासी दाखला म्हणजेच ओ सी देण्यात आल्याची माहिती मुंबई मंडळातील अधिकाऱ्यांनी दिली. पहाडीतील पस्तीस मजली इमारतीत एकशे पाच घरे उच्च गटातील असून दोनशे अठ्ठावीस घरे मध्यम गटासाठी आहेत. तर एकशे पाच घरांचे क्षेत्रफळ हे नऊशे एकोणनव्वद पूर्णांक अठ्ठावन्न चौरस फूट तर दोनशे अठ्ठावीस घरांचे क्षेत्रफळ हे सातशे चौऱ्याण्णव पूर्णांक एकतीस चौरस फूट आहे. उच्च गटातील घरे ही थ्री बी एच के तर मध्यम गटातील घरे ही टू बी एच के आहेत. उच्च गटातील घरांची विक्री मुंबई मंडळाकडून एक कोटी तेहतीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावन्न रुपयांना तर मध्यम गटातील घरांची विक्री एक कोटी नऊ लाख ते एक कोटी अकरा लाख रुपयांना करण्यात आली आहे. या घरांचा ताबा मिळण्याची तीनशे बत्तीस विजेत्यांची जी प्रतीक्षा होती ती अखेर संपलेली आहे. या घरांना निवासी दाखला मिळाल्याने आता मुंबई मंडळाच्या पणन विभागाकडून घरांचा ताबा देण्यास सुरुवात केली जाणार आहे आणि त्यामुळेच विजेत्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.